सल्लागार महादेव कुदळे या ताईंना तीन महिन्यापूर्वी मी अमृत ज्यूस दिलं दिलं होतं आणि यांना एकदम मिरॅकल असा रिझल्ट भेटला आहे. आपण तो रिझल्ट त्यांच्याच तोंडून ऐकूया. ताई, तुम्हाला अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय काय फरक झाला आणि अगोदर तुम्हाला काय त्रास होता हे प्रेक्षकांना सांगा तुम्ही.
मला अगोदर रात्रीच माझ्या पायाची शिर पिळायची आणि सगळे घरचे घाबरायचे. मी पूर्ण घामाने भिजायचे, पूर्ण हातपाय गळायचे माझे. पण मला हे औषध घेतल्यापासून माझ्या पायाला एकदम फरक पडलेला आहे व्हेरिकोज व्हेन्सला आणि एकदम मला पहिल्यापेक्षा चांगलं बरं वाटतं आहे.
बरं, आणि अजून काय काय फ- फायदे झाले तुम्हाला त्याचबरोबर?
माझ्या पायाची कमरेपासून इथं शिर दुखायची पूर्ण टाचेपर्यंत, त्यालासुद्धा मला खूप फरक पडलेला आहे.
म्हणजे सायटिका हा प्रकार होता तुम्हाला आणि व्हेरिकोज व्हेन्स होतं त्याला.
सा हो, हां. आणि त्याच्याबरोबर वजनसुद्धा माझं कमी झालेलं आहे.
वा, किती किलो वजन कमी झालं साधारण?
साधारण चार पाच किलो वजन कमी झालं आहे माझं.
पाच किलो वजन पण कमी झालेलं आहे आणि तुम्ही खुश आहात?
हो हो. हो, खुश आहे मी. मला नाही तर मला खूप रात्री त्रास व्हायचा.
इतरांना काय संदेश देऊ शकता तुम्ही? औषध घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे?
सगळ्यांनी घ्यायला पाहिजे आणि ज्यांना त्रास आहे त्यांनी घेतलं पाहिजे, ज्यांना नाही त्यांनी बी घेतलं पाहिजे. हे खूप उपयोगी आहे औषध.
ओके, thank you ताई.